पावसाळा आला की भुट्टा खायचं मन तर होतंच. ही रेसिपी सोप्या पद्धतीची असून झटपट बनते. पुण्यामध्ये ही रेसिपी खूपच फेमस आहे. चला तर करूया चटपटी तिखी खट्टी sweet corn chaat.
आता बघा, 2 कप बॉईल केलेली मकई दाणे, या दाण्यात थोडीशी काकडी, थोडासा कांदा, थोडेसे लाल लाल टमाटर, थोडीशी हिरवी मिरची, चटपटीसाठी थोडेसे लाल मिरची पावडर, अर्धा चम्मच चाट मसाला, चवीपुरते मीठ. मकई दाणे बॉईल करताना मीठ घातले होते, त्यामुळे मीठ पाहूनच घाला. थोडीशी कोथिंबीर. आता हे छान मिक्स करून घेऊ. बघा, हा झाला आपला डाएटवाला नाश्ता. नंतर घालूया 1 चम्मच शेजवान चटणी. तुमच्याकडे शेजवान चटणी नसेल तर थोडासा टोमॅटो सॉस घाला. शेजवान चटणी यामध्ये मिक्स करून घेऊ. झाला का नाही मस्त नाश्ता? आता यामध्ये मस्त लिंबू पिळून घालू. आता बाउलमध्ये सर्व करूया आणि थोडीशी यावर बारीक सेव घालू. असा गरमागरम नाश्ता बनवून खा. पावसाळ्याचा मकईच्या सीझनमध्ये आनंद घ्या, मस्त रहा, खुश रहा. पण त्या अगोदर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी बरोबर. धन्यवाद.